नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Vinayak Computers या यूट्यूब चॅनलमध्ये. तर केईद्वारे U G C E T first round option entry आठ जुलै दोन हजार पंचवीसपासून स्टार्ट झाली आहेत. तर ऑप्शन एंट्रीसाठी तुम्ही व्हेरिफिकेशन स्लिपद्वारे लॉग इन करू शकता. चला तर लॉग इन कसं करायचं ते पाहू. तर क्रोममध्ये केई असं सर्च करा. त्यानंतर फर्स्ट वेबसाईटला क्लिक करा. त्यानंतर लेफ्ट साईडला ॲडमिशन असं दिसेल, तिथे क्लिक करा आणि U G C E T option choose करा. तर इथे तुम्हाला दिसेल U G C E T first round option entry link, त्याला क्लिक करा. तर इथे अशा प्रकारे पोर्टल ओपन होईल. तुम्ही व्हेरिफिकेशन स्लिपमध्ये असलेल्या क्यू आर कोड किंवा सी ई टी नंबरद्वारे लॉग इन करू शकता. तर ही इन्फॉर्मेशन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.